ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते baba adhav यांचं निधन झालंय. वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी त्यांनी पुण्यात अखेरचा श्वास घेतलाय. त्यांच्यावर पुण्यातील पुना हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. मात्र सोमवारी म्हणजेच आठ डिसेंबर रोजी त्यांनी जगाचा निरोप घेतला. कामगारांचा बुलंद आवाज हरपला. baba adhav हे केवळ एक ज्येष्ठ समाजसेवक नव्हते, तर कष्टकऱ्यांचे नेते होते. त्यांनी असंघटित आणि वंचित कष्टकरी मजुरांचे संघटन करून त्यांना न्याय, सामाजिक सुरक्षा आणि सन्मान मिळवून देण्यासाठी आयुष्यभर काम केलं, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत. हमाल मजूर, तळागाळातील लाखो कष्टकरी, लाखो वंचितांच्या जीवनात बदल घडवून आणणारी आणि त्यांच्यासाठी तळमळीनं काम करणारे असामान्य व्यक्तिमत्व म्हणजेच baba adhav. Baba Adhav यांचं कार्य सागरा एवढं विशाल आहे. ते या व्हिडिओतून सांगणं तसं कठीणच आहे, पण थोडक्यात त्यांनी केलेल्या काही महत्त्वाच्या कार्याविषयी जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षता, आपण पाहताय Mumbai Outlook. ओझे उचलणाऱ्या साधारण हमालाला कोण विचारतं, त्याला कोणते अधिकार आहेत? एक काळ होता जेव्हा हमाल मजुरांसाठी कोणते विशेष अधिकार देखील नव्हते. जादाचं काम, कमी मजुरी आणि मुकादमाकडून होत असलेली पिळवणूक अशा अनेक समस्या या मजुरांसमोर होत्या. पण याच कष्टकऱ्यांचा आवाज बनून लढा दिला baba adhav यांनी. एकोणीसशे सदतीस मध्ये पुण्यात जन्मलेले बाबा नानापेठेतील नामांकित आयुर्वेदिक डॉक्टर होते. याच नानापेठ भागात अनेक व्यवसायांतील कामगार त्यांच्याकडे उपचार घेण्यासाठी येत. त्यातूनच त्यांना हमालांना येणाऱ्या अनेक अडचणी लक्षात येऊ लागल्या. हमालांचे शोषण होऊनही त्यांना कुठलेही कायदेशीर संरक्षण मिळत नसल्याचं त्यांनी पाहिलं. अखेर त्यांनी एकोणीसशे सहासष्ट मध्ये डॉक्टरकीचा व्यवसाय सोडला आणि कामगारांच्या पाठीशी उभं राहायचं ठरवलं. पोती वाहणारा एक हमाल बाजार समितीचा सभापती होत असतो का? पण हे शक्य झालं आणि तेही baba adhav यांच्यामुळेच. एकोणीसशे बावन्न मध्ये महाराष्ट्रात भीषण दुष्काळ पडला होता. धान्याच्या किमती वाढत होत्या, शिधा वाटप तुटपुंजे होते. त्याविरोधात बाबा आढावांनी सत्याग्रह केला. हा त्यांचा सार्वजनिक संघर्षाचा पहिला निर्णायक टप्पा होता. याच काळात त्यांनी बाजारपेठेतील हमालांची दयनीय अवस्था जवळून पाहिली होती. दिवसभर जीव तोडून काम करणाऱ्या या मजुरांना किमान मजुरी, सुरक्षा, हक्क यापैकी काहीच मिळत नव्हतं. त्यानंतर त्यांनी असंघटित मजुरांसाठी काम करायचं ठरवलं. कामगार मजुरांच्या हक्कासाठी baba adhav यांनी एकोणीसशे पंचावन्न साली हमाल पंचायतीची स्थापना केली. हा असंघटित कामगारांना संघटित करण्याचा मोठा प्रयोग होता.
त्या माध्यमातून मजुरांचे शोषण थांबवणं आणि त्यांना न्याय कामाचं वातावरण निर्माण करून देणं, समान संधी देणं हा उद्देश होता. एकोणीसशे छप्पन्न साली हमाल पंचायतीच्या माध्यमातून पहिला लढा उभारण्यात आला. त्यामुळं मजुरांना किमान वेतन मिळालं आणि हमाल पंचायतीला अधिकृत श्रमिक संघ म्हणून मान्यता देखील मिळाली. दोन दशकांच्या संघर्षानंतर एकोणीसशे एकोणसत्तर साली राज्यात महाराष्ट्र माथाडी हमाल आणि असंघटित कामगार कायदा लागू झाला. हा कायदा भारतीय असंघटित मजुरांसाठीचा पहिला संरक्षक कायदा ठरला होता. या कायद्यामुळे हमालांना सामाजिक सुरक्षा, नियमित मजुरी, कामगार हक्कांची कायदेशीर हमी, संघटनात्मक शक्ती उपलब्ध झाली. हमाल पंचायत फक्त मजुरांसाठी लढली नाही, तर त्या माध्यमातून समुदाय विकासाचं मॉडेल उभं करण्यात आलं. हमाल पंचायतीच्या माध्यमातून मोफत शाळा, दवाखाने आणि वैद्यकीय सुविधा, निवासी वसाहत, कुटुंबासाठी सहाय्य, आर्थिक सुरक्षा, आरोग्य योजना राबवण्यात आल्या. महाराष्ट्रातील जातीय व्यवस्थेवर थेट प्रहार करत baba adhav यांनी एक गाव एक पाणवठा चळवळ देखील सुरू केली होती. त्या माध्यमातून दलितांना पाण्याचा समान अधिकार मिळवून त्यांनी दिला. सार्वजनिक विहिरी सर्वांसाठी खुल्या केल्या आणि त्या माध्यमातून सामाजिक समतेचा ठोस पाया देखील रचला. ग्रामीण समाजातील जातीय भेदभावाला उघडपणे आव्हान देणारी ही चळवळ होती. महात्मा गांधी जयंतीच्या दिवशी दोन ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी baba adhav यांनी कष्टाची भाकर योजना सुरू केली. हमालांना स्वस्तामध्ये पौष्टिक अन्न देणं हा त्यामागचा मुख्य उद्देश देखील होता. हमालांच्या कुटुंबांना स्वस्तात अन्नधान्य पुरवणं, महागाईच्या काळात हमाल समुदायाला आधार देणं, श्रमिक कल्याणाचा नवा आदर्श निर्माण करणं अशी कामं त्या माध्यमातून करण्यात येऊ लागली. ही योजना पुढे महाराष्ट्रातील श्रमिक कल्याण योजनांचं मॉडेल ठरली. baba adhav हे डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांनी स्थापन केलेल्या महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे सक्रिय कार्यकर्ते देखील होते. एकोणीसशे सत्तरच्या दशकात doctor baba adhav pune महानगरपालिकेचे नगरसेवक होते. तत्कालीन समाजवादी पक्षाचे सदस्य होते आणि रिक्षा पंचायतीचे नेते म्हणूनही काम करत होते. भारतीय लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर ई व्ही एम नव्हे तर बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या अशी आग्रही मागणी baba adhav यांनी केली होती. baba adhav यांचा पूर्ण लढा हा अहिंसक आणि जनआधारित होता. baba adhav हे फक्त एक नेते नव्हते, तर ते स्वतः एक संपूर्ण संस्था होते. समानता, न्याय आणि तळागाळातील माणसाचा सन्मान हे त्यांच्या जीवनाचं ध्येय होतं. त्यांच्या निधनानं असंघटित मजूर, कष्टकरी यांच्यावरील छत्रच हरपलंय. मात्र baba adhav यांनी पेटवलेला विचारांचा दिवा आणि समाजातील प्रत्येक दुर्बलासाठी आवाज उठवण्याची वृत्ती ही पुढील अनेक पिढ्यांना मार्गदर्शन ठरेल. baba adhav यांना मुंबई आउटलुककडून भावपूर्ण श्रद्धांजली.